नमस्कार बालमित्रांनो, आज आपण मंथन प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता दुसरी, पेपर 1 मराठी व गणित विभाग 2, त्यातील घटक संख्याज्ञान, त्यामधील 1-2 अंकी पर्यंतच्या संख्या अक्षरात व अंकात व्यक्त करणे याचा आपण स्वाध्याय आज पाहणार आहोत. पहा, कोणतीही संख्या आपण 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 व 9 या 10 संख्या चिन्हाच्या साहाय्याने व्यक्त करू शकतो. दुसरं आहे, वस्तू मोजण्यासाठी ज्या संख्या वापरतो त्या मूल्यवाचक संख्या आहेत. वस्तूंचा ओळीतील क्रम सांगण्यासाठी जे शब्द वापरतो त्यांना क्रमवाचक शब्द म्हणतात. सुधारित अभ्यासक्रमानुसार संख्या दोन प्रकारे लिहिता येतात. उदाहरणार्थ ही 32 ही संख्या आहे, ती आपण अक्षरात डायरेक्ट लिहिली आहे 32 आणि दुसऱ्या प्रकारे लिहिली आहे 30 आणि 2 32. पण ह्या दोन मधल्या विद्यार्थ्यांकडून आपल्याला एकच प्रकारे लिहिणं अपेक्षित आहे. या प्रश्न प्रकारात 1 ते 100 पर्यंतच्या संख्या वाचणे, संख्या लिहिणे, अक्षरी लेखन करणे अपेक्षित आहे. 5 संख्येच्या स्थानावरून तिची स्थानिक किंमत ठरते. उदाहरणार्थ दशक म्हणजे 10 आणि एकक म्हणजे एकक. म्हणजे दशकच्या घरात संख्या असतील तर त्यांचं 10 आणि एककच्या घरात असेल तर 1. 10 एकक म्हणजे 1 दशक आणि 10 दशक म्हणजे 1 शतक आणि 1 दशक म्हणजे 10. उदाहरणार्थ 9 9 एकक आहेत, 90 म्हणजे 90 एकक आहेत आणि 9 दशक आहेत. 68 हे 6 दशक आणि 8 एकक आहेत. 50 बरोबर 5 दशक आणि 0 एकक आहेत. नमुना प्रश्न पाहूयात. 8 ही संख्या अंकात कशी लिहाल? 8 ही संख्या लिहायची आहे आपल्याला. मग 8 पहिला आहे 8 दशक 8 88, दुसरी आहे 8, तिसरी आहे 80 आणि चौथा पर्याय आहे 18. तर उत्तर पर्याय क्रमांक 2 8 अशी लिहितात. पुढे आहे 2 19 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पर्याय क्रमांक 1 आहे 9, 2 आहे 1 आणि 9, तिसरा आहे 19 आणि चौथा पर्याय क्रमांक आहे 19. तर बरोबर बरोबर पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक 4 19.
3 आहे 59 ही संख्या अक्षरात टिंबटिंब अशी लिहितात. 59. पर्याय क्रमांक 2 आहे 59, 3 आहे 95 आणि 4 आहे 69. तर बरोबर पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक 2 59. चला आता आपण व्यवसाय सोडवूयात. पहिला प्रश्न आहे 67 ही संख्या अंकात कशी लिहाल? पहिला पर्याय आहे 57, दुसरा पर्याय आहे 6.8 68, पर्याय क्रमांक 3 आहे 6.7 67, पर्याय क्रमांक 4 आहे 7.6 76. 67 ही संख्या अंकात कशी लिहाल? 67 म्हणजे 6.7 67 म्हणजे पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. पुढचा आहे प्रश्न दुसरा, 95 या संख्येचे वाचन कसे करतात? पर्याय क्रमांक 1 आहे 95, 2 आहे 95, 3 आहे 59 आणि 4 पर्याय क्रमांक आहे 45. इथं आहे 95 हे चुकीचं आहे, तर पर्याय क्रमांक 2 आहे 95, तर बरोबर पर्याय क्रमांक 2 आहे 95. प्रश्न तिसरा आहे 29 ही संख्या अंकात 2.9 अशी लिहितात, तर 37 ही संख्या अंकात कशी लिहिणार? 37, 37 म्हणजे 30 आणि 7, 3.7 म्हणजे 37, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आहे 67, 2 आहे 3.9 39, पर्याय क्रमांक 3 आहे 3.7 37 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 7.3 73. मग बरोबर पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक 3 3.7 37. पुढे आहे पर्याय क्रमांक 4, 7.3 ही संख्या कोणत्या पर्यायात योग्य पद्धतीने लिहिली आहे? पर्याय क्रमांक 1 आहे 3.7 एकक, पर्याय क्रमांक 2 आहे 7.3 एकक, पर्याय क्रमांक 3 आहे 7 एकक 3 दशक, पर्याय क्रमांक 4 आहे 7.0 एकक. संख्या आहे 73, 7.3 एकक. पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे, 7.3 एकक. 7 दशक म्हणजे 70 आणि वरती 3 एकक, 71, 72 आणि 73. प्रश्न क्रमांक 5वा आहे. प्रश्न 5वा, 8.0 एकक ही संख्या टिंबटिंब अशी लिहितात. 8 दशक म्हणजे 80, 8 दशक आणि 0 एकक, 8 दशक 80. पर्याय क्रमांक 1 आहे 8, पर्याय क्रमांक 2 आहे 80, पर्याय क्रमांक 3 आहे 0, पर्याय क्रमांक 4 आहे 800. तर पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे 80. प्रश्न आहे 6वा, खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. पहिला आहे 21, ही जोडी बरोबर आहे. 90, 0 9 ही चुकीची जोडी आहे. तिसरं आहे 33, 3.3 33 ही जोडी बरोबर आहे. पर्याय क्रमांक 4 आहे 76, 76, 7.6 76 ही जोडी पण बरोबर आहे. म्हणजे 1, 2 आणि 3 या जोड्या बरोबर आहेत. आणि 90 पर्याय क्रमांक 2, 0 9 लिहिलाय, तिथं 9 0 पाहिजे होता, म्हणजे 90 झाले असते, परंतु 0 9 लिहिलाय म्हणजे ही जोडी चुकीची आहे. प्रश्न 7वा, 8.1 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? 8.1 81 ही संख्या अक्षरात कशी लिहिणार? पर्याय क्रमांक 1 आहे 81, पर्याय क्रमांक 2 आहे 81, पर्याय क्रमांक 3 आहे 81 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 81. तर 8.1 81, 81, तर पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. प्रश्न 8वा, खालील पर्यायातून योग्य जोडी ओळखा.
एक आहे, पर्याय क्रमांक 1 आहे 1.8. 1.8 म्हणजे 18 व्हायला पाहिजे होते, इथं 81 आहेत, म्हणजे ही अयोग्य जोडी आहे, चुकीची जोडी आहे. दुसरा आहे 7.5. 7.5 75 व्हायला पाहिजे होते, इथं 57 आहेत, म्हणजे ही चुकीची जोडी आहे. तिसरा पर्याय आहे 4.6. 4.6 46, इथं बरोबर आहे. पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. पर्याय क्रमांक 4 आहे 5 दशक. 1 दशक म्हणजे 10 होतात, 5 दशकचे 50 होतात, पण इथं 5 दिलेत म्हणजे ही चुकीची जोडी आहे. बरोबर जोडी आहे पर्याय क्रमांक 3, 4.6 46. प्रश्न 9वा, 6 दशक बरोबर किती? 1 दशक म्हणजे 10, मग 6 दशक म्हणजे किती? 1 दशक म्हणजे 10, 2 दशक म्हणजे 20, 3 दशक म्हणजे 30, 4 दशक म्हणजे 40, 5 दशकचे 50 आणि 6 दशकचे 60. पर्याय क्रमांक 1 आहे 6, 2 आहे 600, 3 आहे 59 आणि 4 आहे 60. तर बरोबर पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक 4, 60. 10वा प्रश्न आहे, खालील पर्यायातून योग्य जोडीचा पर्याय शोधा. 1 आहे 8.6 86, 2 आहे 8.2 84, ही चुकीची जोडी आहे. 8.6 86 ही बरोबर जोडी आहे. पर्याय क्रमांक 3 5.7 75 ही पण चुकीची जोडी आहे. 9.9 99 ही पण बरोबर जोडी आहे. मग 1 आणि 2 योग्य जोडीचा पर्याय शोधा. 99 नाही, 9 श हा 80 86 पाहिजे होतं, 86 आहे, म्हणजे ही चुकीची जोडी आहे. पर्याय क्रमांक 4 99 बरोबर आहे. पर्याय क्रमांक 4 ही योग्य जोडी आहे. पुढे पहा प्रश्न 11वा, या चौकटीतली संख्या विचारली दशक 6, इथं 36 झालेत, मग किती दशक आणि किती एकक मिळून चे 36 होतात. मग 3 दशक, इथं 3 दशक आणि 6 एकक म्हणजे किती 36 होतात. तर रिकाम्या चौकटीतील योग्य संख्या पर्यायातून शोधा. रिकाम्या चौकटीत येईल 3. मग पर्याय क्रमांक 1 आहे 6, 2 आहे 0, 3 आहे 3 आणि 4चा आहे 36. तर बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, उत्तर आहे 3, 3.6 म्हणजे 36.
प्रश्न क्रमांक 12वा, दशक स्थानी 9 हा अंक असणारी संख्या कोणती? दशक स्थानी 9 असणारी, दशक म्हणजे उजवीकडून पहिला अंक.
दोन अंकी
संख्येमध्ये कोणत्या संख्येत 9 आहे? पहिला आहे पर्याय 1.9, इथे दशक 1 आहे. पर्याय क्रमांक 2 मध्ये 2.9, इथं पण दशक 2 आहे. पर्याय क्रमांक 3 मध्ये 4.9 49, इथं दशक 4 आहे. पर्याय क्रमांक 4 मध्ये 9.2, इथं दशक 9 आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर आहे. अशा प्रकारे आपण व्यवसाय 1 सोडवला. धन्यवाद.